Pune hit and run घटनेनंतर सांगली उत्पादन शुल्क विभाग सतर्क झाला आहे. शासन निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करण्यासाठी भरारी पथके तयार करण्यात आली आहेत. जिल्ह्यातील सर्वच बार चालक मालकांनी अल्पवयीन मुलांना बारमध्ये प्रवेश देऊ नये, अशा सक्त सूचना देण्यात आल्या आहेत. तरीही जर कुठे असे प्रकार घडलेच तर मात्र संबंधित बार चालकांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक प्रदीप पोटे यांनी दिला आहे.
नमस्कार, मी प्रदीप पोटे, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सांगली. पुणे शहरामध्ये जी दुर्घटना घडली काही दिवसापूर्वी, त्याच्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यामध्ये परमिट रूम बार या ज्या अनुज्ञप्ती आहेत त्या अनुज्ञप्त्यांची देखील सांगली राज्य उत्पादन शुल्क विभागाने तपासणी सुरू केलेली आहे. एकूण सांगली जिल्ह्यामध्ये सातशे परमिट रूम अनुज्ञप्ती आहेत. सदर अनुज्ञप्तीची बंद करण्याची वेळ ही संध्याकाळी साडे अकरा वाजेची आहे. तसेच कुठल्याही अनुज्ञप्तीमध्ये अल्पवयीन अल्पवयीन मुलांना जाऊन मद्य पिण्याची परवानगी नाही आहे आणि सर्व अनुज्ञप्ती धारकांनी त्यांचे जे व्यवसाय आहेत त्यांनी महाराष्ट्र दारूबंदी कायदा व त्याखालील नियम विनियम याचे सर्वांचे पालन करणे क्रमप्राप्त आहे आणि सदर अनुज्ञप्तींमध्ये कुठेही अल्पवयीन मुलांना मद्यविक्री केली जात नाही याची दक्षता राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून घेण्यात येत आहे. त्यासाठी कार्यकारी पथक व भरारी पथकामार्फत सर्व अनुज्ञप्तीवरती राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत तपासणी सुरू आहे. तसेच नागरिकांना देखील या संदर्भात कुठेही असे अल्पवयीन मुलांना मद्यविक्री केली जात असल्याचे निदर्शनास आल्यास किंवा रात्री मद्यविक्री अनुज्ञप्त्या या जास्त वेळ विहित वेळेपेक्षा अधिक काळ उघड्या असल्यास त्यांनी देखील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या टोल फ्री क्रमांकावर किंवा या कार्यालयास तक्रार दाखल करावी. त्यानुसार अनुज्ञप्तीवरती कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.